MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पुलावरून वाहत्या पाण्यातून दुचाकी काढणे आले दोन तरुणांच्या अंगलट. सुदैवाने दोघांचेही जीव वाचले, मात्र दुचाकी गेली वाहून. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील बोरी अरब येथे नवीन पुलाचे बांधकाम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र हे बांधकाम संत गतीने सुरू असून अद्यापही याचे काम पूर्ण झाले नाही. अशातच थोडासा जरी पाऊस आला तरी बोरी अरब येथील जुना पूल हा पाण्याखाली जातो. अशातच दोन तरुणांनी या पुलावरून दुचाकी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पुराच्या पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने दुचाकी पुरात वाहून गेली. तर या दोन्ही तरुणांचा जीव थोडक्यात वाचला आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.